करणार नाही अशी भूमिका घेतली होती, परंतु बहुमत आल्यावर ती भूमिका राज्य शासनानं बदललेली दिसते. गरज नसताना हा शक्तीपीठ महामार्ग केला जातोय. रत्नागिरी नागपूर हायवे हा ऑलरेडी एक्झिस्टिंग हायवे आहे, ज्या हायवेच्या माध्यमातून दळणवळणाची कुठलीही अडचण येत नाही. अशा वेळी 86,000 कोटीचा हा प्रकल्प गव्हर्नमेंटच्या गॅरंटीवर, एका बाजूला बजेटमध्ये पैसे खर्च करायला शासनाकडे पैसे नाहीत आणि पुढच्या 90 वर्षाला टोल, 90 वर्षाचा टोल चालणार आहे. कारण की 86,000 कोटी रुपयाचं कर्ज घेऊन जो कॉन्ट्रॅक्टर हे काम करेल त्याचा व्याज, त्याचा परतावा हे करायला किमान 60-70 वर्षे लागतील. कारण की 3,000 कोटी रुपये जरी वर्षाला या मार्गातून उत्पन्न मिळवायचं झालं तर किमान 60 लाख वाहनं या मार्गातून जायला पाहिजेत. आणि म्हणून हा फायनान्शियली वायबल नाही, याच्या मागचं वेगळं काहीतरी कारण आहे. कदाचित कुणाच तरी सिमेंट, कुणाच तरी व्यवस्था करायची म्हणून हा मार्ग केला जातोय का, आणि म्हणून पूर्णपणे शेतकऱ्याचा विरोध आहे. 12 तारखेला राज्यव्यापी मोर्चा 12 जिल्ह्यातला आम्ही आझाद मैदानावर, विधान भवनवर या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. किमान 10,000 लोक या 12 जिल्ह्यातून या मोर्चाला येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
राजकीय स्वार्थापोटी शेतकऱ्यांची दिशाभूल केली जात आहे असं राजेश क्षीरसागरांनी आरोप केला आहे. कसं बघता?
मला वाटतं राजेश क्षीरसागरनी त्यांच्या पक्षाच्याच पालकमंत्र्यांशी पहिली चर्चा करावी.
काही आमदारांचा समर्थन आहे तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री काही भूमिका स्पष्ट करायला तयार नाहीत. सत्तेतीलच आमदार समर्थन आहेत आणि काही विरोधात आहेत, असं वातावरण आहे.
काल येडियुरप्पा समर्थन.
नाही, म्हणून मी काय म्हटलं की आता हातकणंगल्याचे विद्यमान आमदार महायुतीतले आहेत, शिरोळचे आमदार महायुतीतले आहेत, त्यांनी हा होऊ नये म्हणून सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकरांनी हे होऊ नये म्हणून सांगितलंय, हसन मुश्रीफांनी हे होऊ नये म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळे नेमकं महायुतीतलं मेसेज काय तो महायुतीनं त्यांनी एकत्र बसून ठरवावं की आमची भूमिका काय आहे.